कुडाळ येथे नव्याने सुरू झालेल्या महेंद्रा अकॅडमी शाखेचा शुभारंभ तात्यांचा ठोकळा या पुस्तकाचे लेखक एकनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराणी भोसले, अभिनेते विवेक वाळके, प्रशासकीय अधिकारी सचिन गोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी अकॅडमीचे संचालक महेंद्र पेडणेकर यांनी संस्थेच्या माध्यमातून कोकणात विद्यार्थी घडविण्याचे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर कोकणात अशा प्रकारची संस्था सुरू करून त्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचे काम करणाऱ्या महेंद्रा अकॅडमीचे कार्य कौतुकास्पद आहे. आपण त्यांना लागणारी मदत निश्चितच करू असा विश्वास एकनाथ पाटील यांनी व्यक्त केला. तर युवराज लखमराजे भोसले यांनी महेंद्रा अकॅडमीचा प्रवास सावंतवाडीतून सुरू झाला आणि आज कुडाळपर्यंत येऊन पोहोचला आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थी घडावेत आणि कोकणचं नाव उंच व्हावं अशा शुभेच्छा व्यक्त केल्या.
नमस्कार, मी एकनाथ पाटील तात्या, माजी विक्रीकर अधिकारी, एकनाथ तात्यांचा ठोकळा या पुस्तकाचा लेखक. आज कुडाळ या ठिकाणी महेंद्र अकॅडमीच्या उद्घाटन दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनासाठी मी इथं आलेलो आहे. माझे मित्र आहेत महेंद्र पेडणेकर, जे अगदी वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी त्यांनी सावंतवाडीत, कोकणातील सावंतवाडी या गावात स्पर्धा परीक्षेचा एक वटवृक्ष निर्माण केलेला आहे. त्यानंतर आज त्याची दुसरी शाखा त्यांनी आज कुडाळ या ठिकाणी सुरू केलेली आहे. आज सावंतवाडीत त्यांचे शंभरहून अधिक विद्यार्थी पोलीस भरती, पी एस I या विषयांचा अभ्यास करत आहेत राज्यसेवेसहित. तर त्यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. या युवकांना अगदी इतक्या तरुण वयात ही चांगली झेप घेतली आहे. कोकणाचा खऱ्या अर्थाने प्रादेशिक विकास होत असतानाच अशा प्रकारे जर प्रशासकीय विकास होत असेल तर नक्कीच आपल्यासाठी सगळ्यांसाठी ती कौतुकाची गोष्ट आहे. मी त्यांना या त्यांच्या कार्याबद्दल भरभरून शुभेच्छा देतो. याशिवाय विद्यार्थी मित्रांनी या महेंद्रा अकॅडमीच्या उपक्रमांचा भरभरून लाभ घ्यावा. मला ते ज्या ज्यावेळी इथं मार्गदर्शनासाठी बोलवतील त्यावेळी मी नक्की येण्याचा प्रयत्न करीन. सोबतच माझे मित्र सचिन गोरे सर त्यांच्यासोबत असतात, ते सुद्धा खूप चांगले स्वतः प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणखी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक म्हणून तर त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे, तर त्यांचं देखील मार्गदर्शन घ्या. ओव्हरऑल महेंद्र अकॅडमीत आज येऊन मला इतकं समाधान वाटलं. इथले फिजिकल ट्रेनर असतील, इथले विद्यार्थी असतील, ह्या सगळ्यांना भेटून एक सगळं खूप चांगलं वाटलं. आणि असंच या अकॅडमीचं कार्य उत्तरोत्तर प्रशासकीय कार्य खूप चांगलं व्हावं हे आज मी या प्रसंगी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव महेंद्र पेडणेकर, संचालक महेंद्र अकॅडमी सावंतवाडी. स्पर्धा परीक्षांना कोकणाचं माहेरघर बनवायचं एक व्हिजन घेऊन चाललोय. ध्येयवेडा ते तरुण म्हणून मला बरेच जण ओळखतात. कारण एक गोष्ट अशी आहे की स्पर्धा परीक्षांमध्ये माझं कोकण कुठेच दिसत नाही. दहावी बारावीला आपलं स्पर्धा परीक्षा दहावी बारावीचा विचार करता आपली मुलं कोकणातील टॉपला दिसतात, अव्वल दर्जाचे दिसून येतात, पण त्याच्यानंतर अपुऱ्या मार्गदर्शनाअभावी या फील्डकडे बरेचसे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांकडे वळताना दिसत नाही. हे आता याच्यापुढे न होता स्पर्धा परीक्षांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी वळतील आणि कोकणातील जास्तीत जास्त भावी अधिकारी घडतील आणि आगामी काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा अधिकाऱ्यांचा जिल्हा होईल आणि प्रत्येक घरामध्ये एक अधिकारी, हे जे माझं स्वप्न आहे ते नक्कीच प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हा रचलेला मानस आहे. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे देवगड, मालवण, त्याच्यानंतर कोल्हापूरची पण यावर्षीपासून मुलं आहेत, खूप लांब लांबून मुलं येतात. सो या मुलांना जेवढ्या जवळ जवळ प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचा मला चान्स मिळतो तिथे मी देण्याचा प्रयत्न करतोय. सो माझ्याकडून विद्यार्थ्यांना देण्याचा खूप चांगला प्रयत्न आहे, फक्त विद्यार्थ्यांनी पण तेवढं चांगलं घेणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षांबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसते, त्यांना मी एवढंच विनंती करेन की महेंद्र अकॅडमीच्या कोणत्याही विद्यार्थ्याला जरी विचारायला आला तरी तुम्हाला मार्गदर्शन हे फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं, किंवा तुम्ही महेंद्र सरांना पर्सनली भेटायला आलात तरी पण तुम्हाला तेवढंच चांगलं दर्जाचं मार्गदर्शन केलं जातं. कोणत्याही प्रकारचे शुल्क न आकारता तुम्हाला प्रॉपरली गायडन्स केलं जातं की स्पर्धा परीक्षा एक्झॅक्टली काय आहे, याची तयारी कशा प्रकारे केली जाते, याच्यासाठी तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला कोकणातील विद्यार्थी हा आता भावी काळामध्ये अधिकारी बनण्याच्या प्रयत्नांसाठी प्रयत्नच करताना दिसेल. मध्ये मी स्टार्ट केली आहे दुसरी शाखा महेंद्रा अकॅडमीची. आपला कुडाळ बस स्टँड एकदम जवळ, कारण का मोक्याचं ठिकाण बरेच जण म्हणतात, आलेले सगळेजण म्हणतात की कुडाळ बस स्टँड पासून दोन मिनिटावरती हाकेच्या अंतरावरती, कारण काय बरेच जण मुलं कॉलेज करतात पण त्यांना बसेस बसेस प्रॉपर टायमिंगवरती नसतात, त्याच्यामुळे त्यांना जाणं येणं पॉसिबल होत नाही. तेच सगळं विचार करून नेमकी मोक्याच्या ठिकाणी म्हणजे बस स्टँड शेजारीच ही शाखा आम्ही ओपन केली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांबद्दल निदान माहिती तरी माहिती घ्यावी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी चालू करावी आणि आगामी काळामध्ये कुडाळमधनं पण भावी अधिकारी घडावेत याच्यासाठी महेंद्र अकॅडमी शंभर टक्के कार्यरत आहे. जर महेंद्र अकॅडमीला कधी पण करायचं असेल तर नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस किंवा त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव हे दोन्ही नंबर्स आहेत. ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास कंटिन्यू तुम्हाला कार्यरत दिसतील. तुम्ही कधी पण कॉल करू शकतात किंवा मेसेज करू शकता, तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिप्लाय, ज्या तुमच्या अडचणी असतील ते शंभर टक्के तुम्हाला सोडवण्याचा आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.